माझा न्यूज आणि वराळ माझ्या न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे नमस्कार मित्रांनो मी सुरत देशमुख आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूरमध्ये खास शिंदे गटाचे जे कॅप्टन अभिषेकदा अडचूळ आहे त्यांचा प्रचार कशा पद्धतीनं कोण्या टप्प्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीचे मतदारांपर्यंत पोहोचवतात ते आपण सांगतो आता जो प्रचार आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे कशा पद्धतीतून मी आता मतदारांपर्यंत आहात आधी सांगतेच आम्ही सर्व शिवसेना भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी गावा जाऊन प्रचार करत आहोत त्या ठिकाणी लोकांच्या भेटी घेत आहोत खास करून गावामध्ये पदभेद करून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचून प्रचार करतो दादा आता एका एका बाजूला मी आहे एका बाजूला माझी बायको आहे आणि अजून एक दोन ठिकाणी माझे कार्य आहे अशा पद्धतीने प्रत्येक गावागावामध्ये आमच्या फेरे सो दादा अद्याप आपल्याला माहिती काय सांगू शकतो त्यासाठी त्यांना इलेक्शन कमिशनची नोटीसही दिलेली आहे कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे जेव्हा नाही घेतले सुद्धा त्यांना लगेच त्या ठिकाणी त्यांची खालीच करावी लागेल कारण त्यांनी दुसऱ्याचा फोटो दुसऱ्या पक्षाचे झंडे लावल्यामुळे अशा पद्धतीने कधी प्रचार जगात हे त्यांनी केलेला आहे तर त्यामुळे अशा पद्धतीने हेच काम करणार तुम्ही जनता पहिली गोष्ट जनतेमध्ये सगळ्या एका संभ्रमाचं वातावरण आहे नेमकं माहितीचे उमेदवार कोण संभ्रम असं एक वातावरण तयार झालं बघा जनतेमध्ये हा संभ्रम नाही मला वाटतं उमेदवाराच्या कोणाचा अजून संभ्रम आहे बाकी कोणाच्याही मनामध्ये संभ्रम नाही जनतेला चांगल्या पद्धती माहितीचा भाजप प्रतिस्पर्धी कोणाला पाहत आहे प्रतिस्पर्धी शिवसेना मला असं वाटतं वागपान जे आहे या प्रकरणी त्यांची घोड चालू आहे ते जवळपास पण नाही परंतु दोन नंबरला ते कुठेतरी मला दिसतं आजही बाळासाहेबांची सभा त्या ठिकाणी झाली आणि मुस्तिम बहुजन आघाडीचे पदाधिकारी त्या ठिकाणी मुस्लिम समाजाची बांधव आणि मुस्लिम त्याप्रमाणे

जाता आता प्रचाराला कुठंतरी एकोण दिवसात स्थगिती मिळणार आहे आणि कशा पद्धतीनं सर्वच मतदार आपापल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा रुग्ण असा निर्माता आणि माझा आजी सुरू देशमुख रविंद्र ओलकदारी दे आपण